Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पंढरीच्या वारीसाठी जात असणाऱ्या वारकऱ्यांसाठी खासदार निलेश लंके यांच्या वतीनं गरमागरम वडापाव, बाटलीबंद पाणी तसेच चहा, आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्वतः खासदार लंके हे प्रत्येक वारकऱ्यास वडापाव आणि चहा वितरित करतायत. दरवर्षी खासदार लंके यांच्याकडनं पंढरीच्या वारीवरील वारकऱ्यांना अल्पोपहार, पिण्याचं पाणी तसेच आरोग्य सेवा देण्यात येते. यंदा गेल्या शुक्रवारपासनं परिते, जिल्हा सोलापूर इथे वारकऱ्यांसाठी वडापाव, चहा पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अल्पोपहार वितरणाची व्यवस्था करण्यासाठी दहा दिवसांपूर्वी खासदार लंके यांनी परिते इथे जाऊन मैदानाची पाहणी करून मंडप तसेच अल्पोपहार तयार करण्यासाठीची तयारी केली. पिण्याचे बाटलीबंद पाणी याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. शुक्रवारी बारा जुलै सकाळपासूनच अल्पोपहार वितरणास प्रारंभ करण्यात आला. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यानं गरमागरम वडापाव आणि चहाचा आस्वाद घेतलाय. तसेच आलेल्या वारकऱ्यांना आरोग्य सुविधा देखील देण्यात आल्या. अल्पोपहार वितरणासाठी विविध जबाबदाऱ्या निलेश लंके प्रतिष्ठानच्या शंभर कार्यकर्त्यांवरती सोपवण्यात आल्या होत्या. प्रत्येक कामामध्ये खासदार लंके हे देखील आपलं योगदान देत आहेत. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते भगीरथ भालके, शिवसेनेचे नगर शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी अल्पोपहार केंद्रास भेट दिली आहे. अल्पोपहार वितरणासाठी उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये कचरा झाल्यानंतर खासदार निलेश लंके यांनी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन संपूर्ण मंडप स्वच्छ केला. पाणी बाटल्यांचे वाहन आल्यानंतर बॉक्सेस खाली उतरून घेण्यासाठी देखील खासदार लंके यांनी पुढाकार घेतला. अल्पोपहारासाठी येणाऱ्या प्रत्येक दिंडी चालक तसेच विणेकऱ्यांचा खासदार लंके यांच्या हस्ते वारकरी पंचा, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे. खासदार लंके हे प्रत्येक व्यवस्थेवरती स्वतः लक्ष ठेवून आहेत.
वर्षात एकदा महाराष्ट्रातील तमाम भोळे भाबडे भक्तगण आपल्या पांडुरंगाच्या भेटीला जात असतात. असंख्य हजार हजार किलोमीटर भाविक त्या रस्त्याने जात असतात. त्याची कुठेतरी आपण सेवा केली पाहिजे.
या हेतूने आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक नाश्त्याची व्यवस्था केली, एक वैद्यकीय कक्ष ठेवला. त्यामध्ये नाश्त्यामध्ये चहा असो, वडापाव असो, भजेपाव असो, प्रत्येकाची बिसलरीची बाटली असो, बिस्किट असो आणि वैद्यकीय कक्षामध्ये आमचे दहा अकरा डॉक्टर त्या ठिकाणी काम करतात.
बिस्किट.
म्हणजे एखादा जर एखादा भक्त एकदम थकला तर त्याचे हातपाय सुद्धा दाबून देण्याचं काम आमच्या या ठिकाणी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते करत असतात. हे आमचं कर्तव्य आहे, कारण पंढरीच्या पांडुरंगाला भेटीला येणारा भक्त हा एकदम भोळा भाबडा भक्त असतो. त्यामुळे त्या भक्तांची सेवा करणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ते आपण पार पाडलं पाहिजे. पंढरीच्या वाटेवर येणारा कोण खासदार आहे का कोण आमदार हा महत्त्वाचा नाही, तो आपल्या पांडुरंगाचा भक्त असतो. त्यांनी भक्ताप्रमाणेच काम केलं पाहिजे. राजकारणामध्ये बऱ्याच पुढाऱ्यांना व्याख्याच माहीत नसती. लोकप्रतिनिधी याचा अर्थ तो जनतेचा सेवक असतो, त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे. त्यामुळं मला या पद्धतीने मी सेवा करण्याचं काम करतो, मी वेगळं काही करत नाही. मी सेवक आहे, मी माझ्या मतदारसंघातला सेवक आहे आणि या ठिकाणी पांडुरंगाचा एक भक्त आहे, त्यामुळे मी माझ्या भक्तांची सेवा करतो. मी हे आमदार खासदार कोण नाही इथं.
राऊत, सी चोवीस तास, पंढरपूर.